नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे एकूणच आपण वातावरण बदलताना बघतो बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे यापूर्वी अरबी समुद्रात फारसं कधीही पाऊस दिसलं नाही त्यात वाढ होताना दिसते आहे परंतु एकूणच फार समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण अजूनही बनताना दिसत नाही आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज पुढील सात दिवसाचा बघणार आहोत एकूणच बदलत्या हवामानानुसार कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पूर्व विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर जालन्याचा उत्तरेकडील भाग काही प्रमाणात अकोला अमरावती आणि बुलढाण्याच्या उत्तरेकडून उत्तर, उत्तर महाराष्ट्रात जळगाव धुळे नंदुरबारच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे उद्या सात तारखेला मध्य प्रदेशवरील पावसाळी वातावरण जळगाव धुळे अकोला अमरावती बुलढाणा या काही जिल्ह्यांवर उत्तरेकडून प्रभाव टाकणार आहे दक्षिण कोकणात जोरदार सरींची शक्यता कायम आहे महाराष्ट्रात खास करून विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाळी वातावरण आठ तारखेला अपेक्षित आहे यामध्ये वाशिम हिंगोली अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा नांदेड हिंगोली वाशिम लातूर पूर्व भागात याचा प्रभाव राहील जालना आणि संभाजीनगरच्याही काही भागात त्याचा प्रभाव राहणार आहे कोकणातील पावसाळी वातावरण अधूनमधून चालू राहील या वातावरणाचा प्रभाव विदर्भात आणि मराठवाड्याच्या काही भागात कायम राहणार आहे त्याचवेळेस गोव्याच्या दरम्यान एक सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे नऊ तारखेला मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात यापूर्वी दाखवला जात होता आज आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा त्यामध्ये वातावरणही बदल झाला आहे आणि केवळ मराठवाडा विदर्भ कोकण असंच पावसाळ्यातून दाखवलं जात आहे दहा तारखेला मात्र हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढत जाणार आहे म्हणजे जा यापुढे विदर्भातील पाऊस वाढणार आहे मराठवाड्यातही पाऊस वाढेल कोकणातही पाऊस वाढेल परंतु पर्जन्यछायेच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण कमी होईल ज्या प्रमाणात मॉडेल यापूर्वी वातावरण दाखवत होते कमी दाबाचं त्या प्रमाणात पावसाचं वातावरण आजही तयार होताना दिसत नाही आपण बारा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी फार समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण होताना दिसत नाही या साप्ताहिक अंदाजामध्ये विदर्भ मराठवाड्यात समाधानकारक पावसाची नोंद होईल असा एक अंदाज आहे कोकणातही पाऊस होतोय पर्जन्य छायेच्या प्रदेशात थोडी घट निर्माण होण्याची शक्यता आहे आता आपण जर सहा तारखेला आज महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा केवळ महाराष्ट्रातील वातावरण सहा तारखेला बघितलं तर केवळ ढगाळ परिस्थिती विदर्भामध्ये आहे विदर्भ मराठवाड्याच्या किंवा उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी राहील कोकणातही हलक्या सरी होतील परंतु प्रभाव कमी होतोय सात तारखेला मात्र विदर्भ मराठवाड्यात पावसाळी उतरण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते दक्षिण कोकणामध्ये सुद्धा प्रभाव निर्माण होतोय बंगालच्या उपसागरात तयार होत असलेलं कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होत आहे मात्र गोव्याच्या दरम्यान एक क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे एकूणच आठ तारखेला आपण जो अंदाज दिलाय त्याप्रमाणे मराठवाडा आणि विदर्भात पावसाळी वातावरण वाढेल दक्षिण कोकणातही पाऊस असेल नऊ तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात आणि दक्षिण कोकणातच पाऊस असण्याची शक्यता आहे इतरत्रही स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं दहा अकरा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात पाऊस असेल ता अकरा तारखेपासून ता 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 कोकणातील पाऊस पुन्हा वाढणार आहे एकूणच आपण अरबी समुद्रात पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे केरळ ते सुरत अशा प्रकारचं पावसाळी वातावरण बारा तारखेला वाढताना आपण बघतो आहोत आपण जर तेरा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर मराठवाडा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण राहील सध्याच्या वातावरणानुसार पालघरपासून जवळपास रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत हलक्या ते मध्यम सरी कोकणात होत आहेत आज दुपारी जळगाव अकोला अमरावती बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना वाशिम हिंगोली यवतमाळ वर्धा नांदेड परभणी बीड लातूर सोलापूर पूर्व भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे परभणी बीड जालना जालनापूर्व वाशिम हिंगोली नांदेड यवतमाळ वर्धा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यात आज उशिरा पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे आपण बघतो नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा जोर आज रात्री असण्याची शक्यता आहे सात तारखेला देखील जळगाव अकोला बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर बीड परभणी लातूर धाराशिव या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे सात तारखेला सोलापूर जिल्ह्यातही समाधानकारक पावसाची शक्यता आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली भागातही पाऊस वाढण्याची शक्यता सात तारखेला आहे गोवा ते रत्नागिरी पावसाचं प्रमाण सात तारखेला दुपारनंतर वाढतं आहे सात तारखेला दुपारनंतर सांगली पूर्व सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिल्यानगर पूर्व परभणी नांदेड जळगाव ते अकोला बुलढाणा छत्रपती संभाजीनगर पूर्व धुळेपूर्व वासिम हिंगोलीच्या काही भागात पावसात जोर असेल परभणी नांदेड नागपूर ते अमरावती वर्धा यवतमाळ चंद्रपूर भागातही पावसाचं प्रमाण वाढेल यावर्षी सोलापूर लातूर धाराशिवमध्येही सातत्याने पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे आपण बघतो तर अमरावती अकोला नागपूर भंडारा वर्धा यवतमाळ चंद्रपूर वाशिम हिंगोली परभणी बीड जालना पूर्व नांदेड लातूर धाराशिव सोलापूरच्या काही भागात आठ तारखेला सकाळी पावसाच्या राहणार आहे याच दरम्यान गोव्याच्या आजूबाजूने एक पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात वाढत असल्यामुळे रत्नागिरी ते गोवा असं पावसाळ्यातरण वाढण्याची शक्यता आहे गोव्याच्या दरम्यान तयार झालेलं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात जवळपास रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गावर प्रभाव वाढवणार आहे आठ तारखेला त्याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड परभणी जालना जळगाव धुळे पूर्व नाशिक पूर्व अकोला वाशिम हिंगोली अमरावती यवतमाळ वर्धा चंद्रपूर नांदेड लातूर धाराशिव सोलापूर या सर्व विभागात आठ तारखेला जोरदार पावसाची संकेत या मॉडेलने दिले आहे आपला अंदाज आहे की ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज पूर्णपणे खरा ठरण्याची शक्यता आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी धुळे पूर्व नाशिक पूर्व जळगाव अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड परभणी अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर पंढरपूर सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी या सर्व भागात पावसाळी वातावरण आठ तारखेला दुपारनंतर असणार आहे अकोला बुलढाणा आणि जळगावच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे मान्सूनचं वातावरण सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा अरबी समुद्रात पावसाळ्यातून वातावरण तयार होत आहे आणि याचा प्रभाव पालघर ते जवळपास गोव्यापर्यंत निर्माण होणार आहे आणि कोकणात पहिल्यांदा नऊ तारखेला पावसाळ्यातून वातावरण वाढणार आहे या वातावरणाचा प्रभाव पुणे सातारा रत्नागिरी रायगड मुंबई ठाणे कल्याण अहिल्यानगर बीड सोलापूर लातूर धाराशिव या भागात निर्माण होईल नऊ तारखे एकूणच बदलत्या वातावरणाचा प्रभाव नंदुरबार धुळे जळगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर बीड परभणी नांदेड वासे हिंगोली लातूर धाराशिव सोलापूर सातारा पुणे पालघर ते गोवा सांगली या सर्व विभागात पावसाचं वातावरण नऊ तारखेला असणार